ताज्या घडामोडी अंबरनाथ संस्था आणि माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांच्या माध्यमातून कराओके संध्या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं अंबरनाथ पूर्वेच्या स्वामी समर्थ चौकातील आनंदघन संगीत उद्यानात ही कराओके संध्या पार पडली गाणं म्हणण्याची कुणाला आवड तर कुणाला छंद असतो अनेक जण रोजच्या धावपळीच्या जीवनात ही आवड जोपासू शकत नाहीत मात्र कराओकेच्या माध्यमातून हे लोक आपला छंद जोपासतात त्यामुळेच माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी आणि अंबरभरारी संस्थेच्या वतीने अशा सिक्रेट सुपरस्टार साठी कराओके संध्या उपक्रमाचं आयोजन आनंदघन संगीत उद्यानात करण्यात आलं होतं यामध्ये अंबरनाथ शहरातील तरुण वर्ग ज्येष्ठ नागरिक माजी सैनिक डॉक्टर्स उद्योगपती पत्रकार राजकारणी सहभाग घेत आपल्या कलेला आणि एकापेक्षा एक गाणी सादर करत उपस्थितांना मंत्रमुग्ध या पहिल्याच कार्यक्रमाला मिळालेला प्रतिसाद पाहून यापुढे दर पंधरा दिवसाला असे उपक्रम आनंद घन संगीत उद्यानात आयोजित केले जातील असं यावेळी अंबर भरारी संस्थापक माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांनी जाहीर केलं अंबरनाथ शहरामध्ये एक संगीत पार्क आम्ही इथे लोकांसाठी उपलब्ध केलं होतं या संगीत पार्कचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदेसाहेब यांच्या हस्ते झालं होतं या इथे अनेक मोठे मोठे संगीतकार संगीत क्षेत्रात संगीत लोक येऊन गेलेत पूर्वी इथे लाईव्ह म्युझिक असे रॉक बँड्स युवा युवती असे कार्यक्रम व्हायचे बरेच दिवसामध्ये कोरोना जर बंद होतं आता पूर्ण अंबानाथच्या टीमने आम्ही पुन्हा सुरू केलेलं आहे इथे लाईव्ह कर म्युझिकचा आनंद सर्व नागरिक येत आहेत अनेक संस्था मंडळ काम करत आहेत इथे आता परत प्रत्येक पंधरा दिवसांनी लाईव्ह म्युझिक एक कार्यक्रम दिले जाणार आहेत सोलो फ्लूट इंस्ट्रुमेंटल अशी सगळी सांगित्यिक कार्यक्रम इथे केले जाणार आहेत निखिल चव्हाण स्वानंद मीडिया अंबरनाथ